आमदार Prasad lad हे खरजुलं कुत्रं आहे आणि त्यांनी sanjay raut यांच्यावर टीका करू नये, नाहीतर त्यांची लायकी दाखवली जाईल, असा इशारा सोलापूरचे कट्टर शिवसैनिक atulraje bhavar यांनी काल दिला. अतुल राजे भवर नेमकं Prasad lad यांना काय म्हणाले आहेत ते आपण बघूया.
लाळचाट्या आज आमच्या राऊत साहेबांवर खालच्या पातळीवर टीका केलेला आहे. अरे पशा लाड, sanjay raut साहेब तुझा बाप आहे बाप, आणि बापावर टीका करायची नसते, लक्षात ठेव. तुझा बाप ओरिजिनल कोण असेल तर sanjay raut साहेब आहे. आणि तू आज राऊत साहेबाला काय बोललास? मातोश्रीवर सचिन वाजेला आणणारा sanjay raut. अरे येड्या, येडपट डोक्याच्या, सचिन वाजे मातोश्री आला काय हे भूतकाळाच्या गोष्टी सांगू नको. सध्या तो तुरुंगात आहे आणि तुरुंगातून तुम्ही काय कांड करून त्याला काय त्याच्यापासून कुठले पत्रव्यवहार चालू आहेत तुमचे आम्हाला सगळं माहित आहे. आता त्याला बाहेर काढायचं षडयंत्र तुम्ही आखत आहात भाजपवाले. त्याला बाहेर काढून त्याची नार्को टेस्ट करायची. अरे नार्को टेस्ट करायची असेल ना तर त्या नरेंद्र मोदी, अमित शहाची, देवेंद्र फडणवीसची करा. त्यांना आमची शिवसेना फोडण्यासाठी 50-50 करोड रुपये या आमदारांना वाटले, खिरापत वाटली, त्यांची पहिला नार्को टेस्ट करा. पुलवामा हल्ला कोणी घडवला त्याची नार्को टेस्ट करा. गोध्रा हत्याकांड कोण घडवलं आणि हजारो मुसलमानांची कत्तल कोण केली आणि त्यात हिंदूंना कोण मारलं याची पण नार्को टेस्ट करा. अरे पशा लाड, तुझी लायकी नाही sanjay raut साहेबांना बोलायची. आणि भुरट्या, ह्याच्या पुढे जर तू राऊत साहेबाला खालच्या पातळीत बोलला, तू खरजुला कुत्रा खरजुला, तुला तुझी अवकात आता हा शिवसेने दाखवणार. तू आता रस्त्यावर फिरून दाखव, एका बापाच्या अवलाद असेल तर. तुला नाही, तुला शिवसेने काय आहे ते दाखवतील, लक्षात ठेव.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Prasad lad यांना atulraje bhavar यांनी दिलेलं उत्तर बरोबर आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.